नमस्कार मित्रांनो, पाहू शकता स्लॅबची लेवल जी आहे कशी ठोकली आहे त्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे आमचे मिस्त्री आहेत आणि बघू शकता गाळा झाकायचं काम चालू आहे. काम म्हणलं की व्यसन आलंच. काय काय ठिकाणी बघू शकता डक्ट जे आहेत मोकळे सोडलेत आणि स्लॅबची लेवल जे आहे पूर्ण पिल्ट आहे ते झाकून झालेले आहेत. आणि आता सध्या आपण चौथा स्लॅब आहे. पाचवा स्लॅब आहे. सॉरी, खालनं वासा लावायचा, प्लेट टाकायची बॉटम आणि पूर्ण जे आहे आपण पाहू शकता पंढरपूर एरिया. आणि हा जो चौक आहे समोर दिसतो तो ठाकरे चौक आहे. लाईन लेवल बघा, करेक्ट लाईन लेवल केली. आणि ह्याला पूर्ण खालच्या साईडला अँगल आहेत. अँगल म्हणजे चावी वासा. इथं भरपूर कामं चालू आहेत. एक लेवल झाली आहे. आता कसं शेवटचा स्लॅब असल्यामुळं डक्ट गिक्ट काही नाही. सध्या जे काम आहेत बघू शकता इथं शेजारी एका अपार्टमेंटचं काम चालू आहे, त्यात कॉलमच्या फुटिंग भरलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ओके, बाय बाय मित्रांनो.